अवजार तयार करा. जुन्या काळातले तिपणीचे दोन दात असतील, आजच्या काळातले कल्टिवेटरचे दोन दात असतील, लोखंडाच्या दोन सळे असतील, अशा अवजाराने जमीन चिरण्याचं काम करा, जमीन फाडण्याचं काम करा. खतं टाकल्यावर जमीन वापशावर असताना हे काम काम करा. याला म्हणतात बाळभरणी. बाळभरणी केल्यामुळे पाच फायदे होतात. पहिला फायदा, टाकलेलं खत मातीआड झालं. दुसरा फायदा, जमिनीमध्ये हवा गेली. चौ तिसरा फायदा, तणाचं नियंत्रण झालं. चौथा फायदा, खोडकीड नियंत्रणाचं काम सुद्धा केलं जातं. आणि पाचवा फायदा, ताकदवान फुटवा जन्माला घातला जातो. ताकदवान फुटवा जन्माला घालण्यासाठी दीड ते दोन महिन्याच्या उसाला दोन जाती अवजार चालवायला विसरू नका, त्याला बाळभरणी म्हणतात. ऐंशी दिवस झाले, नव्वद दिवस झाले, शंभर दिवस झाले, दहा फुटामध्ये ऊस मोजा. सरीमधलं अंतर जर चार असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पन्नास ते पंचावन्न ऊस असले पाहिजे. सरीमधलं अंतर साडेचार असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पंचावन्न ते साठ ऊस असले पाहिजे. सरीतलं अंतर पाच असेल तर दहा फुटामध्ये तुमच्या पासष्ट ते सत्तर ऊस असले पाहिजे. आणि सरीतलं अंतर सहा असेल तर ऐंशी ऊस, सरीतलं अंतर साडेपाच असेल तर दहा फुटात पंच्याहत्तर ऊस, आणि सरीतलं अंतर सात असेल तर दहा फुटामध्ये पंच्याण्णव ते शंभर ऊस असले पाहिजे. आपलं सरीमधलं अंतर किती आहे मला जरा कळू द्या. पाच, चार. ज्यांचं सरीमधलं अंतर चार आहे त्यांनी लक्षात ठेवा, दहा फुटामध्ये पन्नास ते पंचावन्न ऊस. सरीतलं अंतर साडेचार असेल तर पंचावन्न ते साठ ऊस, सरीतलं अंतर पाच असेल तर पासष्ट ते सत्तर ऊस. ऊसाचं वय दोन महिने, अडीच महिने, तीन महिने वय असताना एका एकरमध्ये पाच ठिकाणी दहा फुटात ऊस मोजायचे. आता सांगितल्याप्रमाणे पंचावन्न ते साठ ऊस मिळाल्यानंतर मधल्या भोंड्यावरती छोटा ट्रॅक्टरचा रोटावेटर घालायचा किंवा बळीराम नांगर घालायचा, मधला भोंडा मोडून टाकायचा आहे, सरी भोंडा सपाट करायचा, उशिरा येणारा फुटवा थांबवायचा. पंचेचाळीस दिवसापासून नव्वद दिवसापर्यंत येणारा फुटवाचं ऊसात रूपांतर होतं. लेट फुटव्याचं ऊसात रूपांतर होत नाही, म्हणून शंभर दिवसाच्या ऊसाला भोंडा मोडून सरीमध्ये माती ढकलायची आहे, त्याला कच्ची भरणी म्हणतात. आणि चार महिन्याच्या ऊसाला ड्रीप असेल तर साडेतीन महिन्यानंतर आणि पाट पाणी असेल तर चार महिन्यानंतर. आपल्याला डब्ल्यू जे अक्षर दिसतंय, सरीमध्ये जो ऊस दिसतोय, डब्ल्यू अक्षराला एम करायचा आहे, सरीच्या जागी भोंडा करायचा आहे, भोंड्याच्या जागी सरी करायची आहे, त्याला मोठी भरणी म्हणतात. मोठी भरणी केल्यानंतर माझा हात दिसतोय असा भोंडा तयार झाला पाहिजे. वरती एक फुटाचा दीड फुटाचा टॉप तयार झाला पाहिजे. केळीच्या बुडाला माती लावतात तशी भर लागली पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये ऊसाच्या बुडावर माती पोचत नाही, अशी भर नको आहे. बेचक्यामध्ये माती गेली पाहिजे, अशी भर लागली पाहिजे. आणि ऊसाच्या बुडाजवळ जर माती चांगली गेलेली असेल तर तुम्हाला ऊस तुटल्यानंतर ज्यावेळी तुम्ही खोडवं ठेवता त्यावेळी खोडव्यामध्ये बुडक्या छाटणीचा अवजार चालवता येतो, खोडव्यात उत्पादन वाढतं, हार्वेस्टरना ऊस व्यवस्थित तुटतो. म्हणून असे भरणीनंतर असा ऊस दिसला नाही पाहिजे, लक्षात ठेवा, बेचक्यात माती गेली पाहिजे. भरणी जर चांगली झालेली असेल तर टाकलेली खतं माती अडवतात. भरणी जर चांगली झालेली असेल तर ऊस तुटेपर्यंत पाणी देणं सोपं जातं. भरणी जर चांगली झालेली असेल तर ऊस लोळत नाही आणि लोळलं तर नुकसान होत नाही. म्हणून माझा हात दिसतोय अशी भर लावा, याला पक्षी.